नमस्कार, मी megha sanas.
कोकणातल्या घराघरात खास भाजी अळूच्या पानाचं फतफतं. आमच्याकडे याला गरगाट आणि तेरीची भाजीसुद्धा बोलतात. तर वेळ न घालवता चला बनवूयात.
तुम्ही बघू शकता इथे मी अळूची पानं अशी कापून घेतले. हे अशा प्रकारे बारीक अशी कापून घ्यायचे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोकणात ह्याला फतफत पण बोलतात, तेरीची भाजी पण बोलतात, गरगाट पण बोलतात. तर तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर आता हे साफ कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवते. आणि हे साफ करताना खूप काळजी घ्यावी लागते, कारण ह्या पानांना खूप खाज असते, तर हाताला आपल्याला खाज येऊ शकते आणि त्याला स्वच्छ करायचं असतं आणि त्यामुळे काय होईल की घशाला पण आपल्याला ते खवखव आहे. तर हे कसं साफ करायचं मी तुम्हाला एकदा दाखवते. तर सर्वात आधी आहे ना आपल्याला हे जे देठ आहे ना ते असे तोडून घ्यायचं आहे. तोडताना ना लक्षात ठेवायचं, हे जे आपल्याला दोरे आहेत ना ते पूर्ण असे काढून घ्यायचे. जेवढे निघतील ना तेवढे शक्यतो काढायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता हे असे हे आपल्याला आहेत ना हे काढून घ्यायचे अशा प्रकारे पूर्ण. हे असं पूर्ण ह्या जे दोरे आहेत ना ते पूर्ण काढून घ्यायचे आणि असे तोडत जायचंय. तोडताना सुद्धा असं दोरे निघतात, ते पूर्ण निघाले पाहिजे. हे जर राहिले तर घशाला खवखवतं. आणि जर हे तुम्हाला सोलताना जर हाताला खाज उठत असेल तर तुम्ही काय करू शकता, हे गरम पाणी घ्यायचं आणि त्याच्याने हात तुम्ही क्लीन करू शकता. आणि अशा प्रकारे हे जे पानांचे आहेत ना ते सुद्धा आपल्याला असे क्लीन करायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता, शक्य असेच तुम्हाला क्लीन करायचं. चांगलं व्यवस्थित पान आहे ना ते क्लीन करून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व दोरे काढून घ्यायचे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. तुम्ही बघू शकता हे असे जे दोरे आहेत ते काढून घेतले. आता आपण कटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे फोल्ड करायचे आपल्याला पानं आणि असे चिरून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे कापून घेतले आणि त्याचे देठ पण असे कापून घेतले. आता हिला आपण स्वच्छ धुवून घेऊयात.
आता ही जी भाजी आहे ती आपल्याला अशी चुरून चुरून 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे, अशी चुरून घ्यायचे, 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. अशा प्रकारे अशी भाजी चुरून घेतले आणि अशी चाळणीत काढून घ्यायचे, म्हणजे जे ह्याच्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते पण निघेल. हे बघा, हे जे हिरवं पाणी आहे ते काढून घ्यायचंय पूर्ण. आता मी दुसऱ्यांदा पण भाजी स्वच्छ धुवून घेते, पण माझ्या हाताला बघा तुम्हाला सांगते खूप खाज येते. आता काय करते, पहिल्यांदा मी ही भाजी पूर्ण धुवून घेते आणि त्यानंतर मी आहे ना गरम पाण्याने हात स्वच्छ धुवून घेते. त्यामुळे काय होईल, हाताची जी खाज आहे ना ती कमी होईल. तुम्ही बघू शकता मी भाजी एकदम स्वच्छ धुवून घेतले आणि भाजी सब बनवण्यासाठी मी इथे गरम पाणी बॉईल करायला ठेवलंय. आता हे पाणी गरम होऊ देऊ द्यात. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आली आहे. आता चला आपण ही भाजी जी आहे ती आपण ह्यामध्ये उकळायला टाकूया. ह्यामध्ये ही भाजी आहे ना ती शिजून शिजून घ्यायची. ते ही भाजी आहे ना ती शिजून घ्यायची पूर्णपणे. आता ही भाजी थोडी शिजत आली आहे. आता ह्यामध्ये आहे ना भिजवलेले पावटे आहेत ते घेतलेत. यामध्ये तुम्ही चणे सुद्धा घालू शकता, म्हणजे तुम्हाला जे आवडेल कडधान्य ते घाला. तर कोकणामध्ये शक्यतो पावटेच घालतात. ते बघा हे असे भिजवलेले आहेत आणि हे स्वच्छ क्लीन केलेले आहेत. आता हे मी यामध्ये घालते. इथे मी 2 मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या, त्या अशा प्रकारे कापून घेतले आणि 2 कोकमाचे तुकडे घेतले, तर हे पण यामध्ये घालूया. ते कोकमाने काय होईल, जे घशाला खवखव होतं ना ते होणार नाही. आणि ही भाजी एकदम शिजून द्यायची पूर्ण पाणी आटेपर्यंत. आता ह्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालूया. आता भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता ह्यामध्ये ना हळद आणि मसाला घेतलाय. हा जो मसाला आहे तो मालवणी मसाला आहे, तो यामध्ये घालून घेते. हा व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करायचा आहे.
आणि ही भाजी आहे ना ती चांगली मॅश करून घ्यायची, अशी रवीने केली तरी चालेल. तुम्ही बघू शकता भाजी अशा प्रकारे पूर्णपणे मॅश करून घेतले. आता ह्या भाजीला आहे ना वरतून फोडणी द्यायची. तर आता आपण फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी 2 चमच तेल टाकते. आता मी इथे लसूण घेतले, ती फोडणी घालते. तुम्हाला मी एक सांगते, गावी काय करतात, एक टिपरी असते, म्हणजे एक दगड असतो, तो गरम करतात चुलीमध्ये आणि तो एकदम लाल झाला ना की तो लसणी बरोबर ती ना असं तेल सोडतात त्यावर आणि लसणी बरोबर ती त्यावरती फोडणी घालतात त्याच्यामध्ये आणि पटकन झाकण मारून घेतात. आता आपल्याकडे काही तो दगड नाहीये, तर मी तुम्हाला सिंपल अशी फोडणी करून दाखवते. इथे बघू शकता तुम्ही, इथे आपली लसणीची फोडणी तयार झाली आहे. लसूण चांगला हे करून घ्यायचंय. आता ही लसणीची फोडणी तयार आहे, तर गॅस बंद करून घेते आणि ही जी फोडणी आहे ती ह्यामध्ये घालायची आहे आणि पटकन झाकण मारून घ्यायचंय आणि हा गॅस आहे जो बंद करून घेते. आता ही फोडणी आहे ना 5 ते 10 मिनिटं असंच झाकण ठेवायचंय, नंतर ते झाकण खोलायचंय. आता इथं अळूचं फतफत तयार झालंय, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता खूप भारी झालंय. आता हे मी ना सर्व करायला घेते. तर अशा प्रकारे आपलं अळूचं फतफतं तयार आहे आणि ह्यासोबत तांदळाची गरमागरम भाकर. आता ह्यासोबत तुम्ही भातही खाऊ शकता, खूप भारी लागतं. तर अशा प्रकारे अळूचं फतफतं तयार झालेलं आहे. आमच्याकडे ह्याला गरगाट सुद्धा बोलतात किंवा तेरीची भाजी बोलतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत.